नमस्कार. चिपळूण तालुक्यातील सह्याद्रीच्या कुशीत असणारं हे नांदिवसे गाव आपण पाहत आहात की या सह्याद्रीच्या पर्वत रांगा आणि या रांगांच्या पायथ्याशी असणारं श्री कालभैरव जागृत देवस्थान. या देवस्थानाला जाणाऱ्या रस्त्याच्या जवळच नांदिवसे गावचा पारंपरिक एक सण असतो, तो मे महिन्यात असतो, तो म्हणजे वरपीची माज. आता तुम्ही म्हणाल वरपीची माज म्हणजे काय? या ठिकाणी आपण माझ्या डाव्या बाजूला बघताय की इथे तुम्हाला असं वाटतंय की इथे काहीच नाही, हे जंगल आहे, पण नाही, तर ही जी घळे दिसते ना, ही 20 फूट खाली आहे, 40 फूट, आणि त्याच्या खाली 40 फूट पाणी आहे. असा हा वरपीचा डोह, या वरपीच्या डोहावर माज, वरपीची माज असा हा एक आनंदाचा सोहळा या ठिकाणी होत असतो. आणि या गावातील ग्रामस्थ या ठिकाणी या जंगलातून एक पाला घेऊन येतात आणि त्या पाल्याला 2 दिवस कुजवत ठेवून त्यानंतर त्याचा एकत्रित गारा करून गाणं म्हणतात.
माज चेचल्याशिवाय घालायची नाही.
ते गाणं झाल्यानंतर ही माज तयार होते. त्याला वनस्पती औषध असं देखील म्हणतात. आणि ही माज सर्व मंडळी मिळून देवाचे पलडीनंतर, आता पलडी म्हणजे काय, तर एक तबक असतं, त्याच्यामध्ये कोंबडं, करंडा, आणखीन सगळ्या गोष्टी असतात देवाच्या इत्तभूत. आणि ह्या सर्व घेऊन जी गुरवमंडळी पुढे गेली त्यातून की पाण्याच्या मागे, गुरुवांच्या मागे ही सर्व मंडळी या ठिकाणी मासे मारण्यासाठी उतरतात.
काय जोगीशी जाणार वागता वेरे महादेव परमेश्वर सात्यासरनो. गावकरी मंडळी इथं सगळे आपल्या तुझ्या हाताशी आपलं नतमस्तक होऊन खरोखरच बा इथं आता तुझं आपला देणं मागणं काय असणार इथं पडले पक्षी वगैरे अंडा वगैरे काढून ठेवलेला आहे. आता तो तुमच्या उंबरठ्यापर्यंत नेणार आहे गुरव. खरोखरच बा याच्यात कुठली चाल चूक झाली असेल क्षमा करा, आली विघ्न दूर करा. खरंच गावाला असाच वर्षानुवर्ष त्यांच्या पाठीशी सदैव उभे राहा. बाबा तुम्ही आशीर्वाद दिला, आशीर्वाद प्रमाणे हे आता जरी जरी माज कमी असली तरी लोकांची जी असणारी भावना आहे खरोखरच की कुठल्या ना कुठला बाबा आम्हाला मिळवून देतो, तर त्या पद्धतीने जरी माज कमी असली बाबा तरी रोजी आपली भाजी भाकरी त्यांना काय मिळायची असेल, पाहुण्या रावणे आलेले आहेत, सगळ्यांना हात बोट सांभाळून सगळ्यांना सुखाचे सांभाळा. हात मुलं बालं आंधळी पांगळी सगळी जाणार आहेत बाबा, कुणालाही दगा फटका केसाला लागणार होणार नाही अशी दक्षता घेऊन सर्वांनी श्रीमती हात ठेवता, श्रीमती हात ठेवा आणि डिस्टाव ठेवा.
हा वर्षातून एकदा सण असतो, मात्र फक्त 12 तासाचाच कालावधी असतो. या 12 तासाच्या नंतर गावातील कोणताही व्यक्ती, गावाबाहेरील कोणताही व्यक्ती या वरपीच्या डोहात अखंड वर्षभर देखील उतरत नाहीत. आपण नक्की काय वरपीची माज आणि कसे मासे मिळतात याचं प्रत्यक्ष आपण पाहणार आहोत. देखील लोक किती उंचावरून उतरतात हे देखील आपण प्रात्यक्षिक घेणार आहोत. आणि आपण पाहतोय की हा वरपीच्या डोहात उतरायचा रस्ता आणि या रस्त्यातून, अवघड रस्त्यातून ही सर्व मंडळी अशी उतरत असतात. कसरत आहे पण वर्षातील मोठा एन्जॉय पण आहे. मी पण थकलोच, पण नंतर चढताना काय ही सत्व परीक्षा देखील म्हणायला हरकत नाही. असा हा उतार आणि याच्यातूनच परत चढायचं आहे. दादा, मी आत्ताच ह्या डोंगरावरून खाली उतरलोय, कड्यावरून. हा आपल्या नांदिवसे गावचा एक पारंपरिक खेळ, मजा आणि शास्त्रीयदृष्ट्या म्हणायला गेलं तर हा वरपीचा डोहाची माज ही वार्षिक असते आणि फक्त 12 तासांची असते असे म्हटले जातं. देवस्थानाचं फार मोठं महत्व आहे. कालभैरवला जाणाऱ्या रस्त्यालगत ही आहे. काय सांगाल या डोहाच्या माहितीबद्दल आणि या माझेबद्दल?
या ढोवाच्या या अवघड जाग्यातून आपण उतरतो हा मुद्दा म्हणजे आपल्याला हौस म्हणून असते.
बरोबर.
दुसरी परंपरा आहे, या परंपरेत ती वारसा चालवायचा असतो. त्या वारसा चालवण्यासाठी आपलं असतं आणि हौस माऊस पण आहे. दोन्ही गोष्टी करून या ढोवाची अशी आख्यायिका आहे की हा ढोव अनेक वर्षे अनेक दिवस आम्ही बघतोय तेव्हापासून आहे तो आहे, त्याच्यामध्ये कमी होत नाही, वाढत नाही. दुसरी गोष्ट
म्हणजे थोडक्यात म्हणायचं किती पाऊस असू दे, किती ऊन असू दे, पातळी सेम.
हा, जे काय असेल. हो, आहे तो आहे, पातळी सेम.
हा डोहा अंदाजे किती खोल असेल?
अंदाजिक तरी 20-25 फूट खोल.
खोल. बरं, काय सांगाल याची, या माजेची माहिती सांगाल, कशी माज आणतात आणि काय कसं स्वरूप असतं?
ह्या माजेची माहिती सांगायची म्हटलं तर हे जंगली सगळे वनस्पती आणल्या जाते. तिला आणून वाळूत म्हणजे रेतीत टाकून ती बारीक केल्या जाते. बारीक करून तिला नंतर पाण्यात टाकले जाते.
तरी वनस्पतीचं नाव काय?
वनस्पती वावळा, गोयंडा, अटकी, अशा 3 वनस्पती असतात त्याच्यामध्ये.
अच्छा,
प्रकाश राजाराम कदम. आता आमची ही गावची परंपरा म्हणजे जीव वरून देव सह्याद्रीच्या टोकापासून देव आला तिथपासून ही परंपरा ही चालू.
कशी परंपरा आहे?
परंपरा चालू म्हणजे जेला देव आला तेला इथे जेला भांडी मिळायची, भांडी काय लागणारी लग्नाला भांडी, तुमच्या कुठला कार्य असतात त्याला भांडी मिळायची, दागदागिने सर्व इथं मिळायचं. त्यानंतर गावकरी मंडळी जेव्हा भरीच्या देवा जाऊन माहिती घेऊन कौल लावून ती परंपरा ही चालू केली आणि ते देवाचा आशीर्वाद घेतल्यानंतर, आशीर्वाद घेतल्यानंतर मग ती इथून संपूर्ण गावकरी मंडळी मुंबई पुण्यापासून रानटी पाळा आणतात, गोयंडा, आटकी हे आणतात आणि ती कुजवून ते वाळूमध्ये चेचून चेचून वाळूमध्ये चेचून बाकी झाली ते चेचून अशी चेचून बारीक करून ती माज नंतर माज घालतात आणि त्या साईडने मोठे बांबू उभे करून जवळजवळ खाली 25 फूट खाली खोल आहे आणि जवळजवळ 20 30 फूट उंची आहे, कड्याची उंची आहे. त्यानंतर ती माज टाकली जाते. टाकल्यानंतर गावची पलडी येते. एक छोटासा एक कोंबडा असतो, नैवेद्य असतो, नैवेद्य असतो. परत आणखी बायांचा ओगमान, आटापणी, करमपणी, हिरवा कापड, 2 नारळ आणि नैवेद्य म्हणून एक तांदळाचा आपण एक भात शिजवतो, त्याच्यावरती हळद पिंजर टाकून त्याच्यावर काकडा लावून ती पलडी ज्याला पायथ्यातून उशिरा जाते आणि ती पलडीचं सोडता येते. अशी ही परत. आणि त्याच्यानंतर ते फक्त 12 तासाची फक्त तेवढीच फक्त हे आहे. 12 तासाच्या नंतर त्या ढावामध्ये कोण जात नाही. बाकी मास पडल्यानंतर, पडली दिल्यानंतर, मासे पकडल्यानंतर ती काय मोज मजा करतात. त्यानंतर 6 वाजले की जो आपल्या घरी निघून जातो.